एक मजेशीर खेळ आहे. चला तर मजेशीर खेळ आहे, डोके चालवा आणि अंक कोडे सोडवा. 1 ते 4 अंक चौकटीमध्ये क्रमाने किंवा 1 ते 4च अंक लिहायचे आहेत. बघूया आता तू सोडव जय. 3 आलं, एका लाईनमध्ये 3 आलं आहे. या लाईनमध्ये 3 येऊ द्यायचं नाही. हां, बघा, डोके चालवा आणि अंक कोडे सोडवा. एका लाईनमध्ये 1 ते 4 अंक आले पाहिजेत. उभ्या आणि आडव्या बाजूला 1 ते 4 अंक आले पाहिजेत. बघूया सोडतो का जय आता अंक कोडे. मन एकाग्र ठेवून हा अंक कोडे सोडवतोय. मजेशीर खेळ. एका लाईनमध्ये डबल अंक आला तर तो चूक समजण्यात येईल. 3 चूक माफ आहेत, 1 चूक झालेली आहे.
वरती आणि खाली बघायचं आहे, बाजूला, आडव्या बाजूला, उभ्या बाजूला बघायचं आहे. जय इयत्ता चौथी सुरुवात आहे. चौथीमध्ये सध्या आलेला आहे, तिसरी पास झालेला आहे. बघूया, प्रयत्न कर, छान प्रयत्न केलाय. डोके चालव, विचार कर. 1 ते 4 अंकापैकी सर्व अंक आले का पाहायचं आहे. विचार करतोय तो. बघूया किती वेळ लागतोय अंक कोडे सोडवण्यासाठी. 2 व्यवस्थित लिहे, 2 जरा मोठं लिहे पुसून. 2 बरोबर लिहिलंय पण छान पद्धतीनं लिहे इंग्रजी. हां, 2, ओके. आता खालचा बघा, सोडवा. बघा 5 मिनिटात त्याने सोडवलेलं आहे. 1 ते 4 मधले अंक कोणते लिहिलेत आणि कोणते नाहीत ते बघायचं आहे. 3 लिहिलं आहे, बार, व्हेरी गुड. कोणी सांगायचं नाही, मुलींनी मुलांनी सांगायचं नाही. सांगाल का?
नाही.
सांगायचं?
नाही.
बघूया इथं किती लिहिलं त्यानं. किती लिहिलं रे बाळा? हां, 2 लिहिलं. बाळ इकडे. आता इथे आलं का रे? बरोबर आलं का सांगा बरं. हां, मग जयसाठी क्लॅप क्लॅप करा जोरात. Okay okay okay, bye.